गुड मॉर्निंग, सुप्रभात. Saraswati's volgsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saraswati's volgsला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर मग चला, आज फार घाई आणि गडबड आहे. कचरेवाल्या भ असंच आव आंघोळ करून वरती आले तर कचरेवाल्या भैयानी हाक दिली, ताई चहा पाहिजे आज. मी म्हणलं हो दादा, आणते करून. लगेच चहा करून आणला पटकन, त्या त्यांना चहा दिला, तयार झाले. आणि हे पा मी कुठं आले बा, पहा बरे. आज ना खूप गडबडीत मी आणि यश असे निवांत बसलो होतो आंघोळ करणं आणि म्हटलं चला निवांत आंघोळ करावं. पण कल्पनाचा आणि मंजूचा फोन आला, अर्जंट गजानन महाराजाच्या मंदिरात ये, आपल्याला केळी वाटायची आहे म्हणून. मग तिकडून मंजू आली, इकडून मी यश आलो आणि अशा प्रकारे आम्ही गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता, मंदिरामध्ये गेले की पहिल्यांदा पांडुरंगाची मूर्ती आहे. पहा, विठ्ठल रुक्माईची इतकी गोंडस सुंदर छोटीशी मूर्ती आहे ना, खूपच सुंदर आहे, अप्रतिम आहे. कल्पना पांडुरंगाची पूजा करत आहे, तुम्ही बघू शकता. अं, आतमध्ये गेल्या गेल्या पहिल्यांदा डाव्या हाताला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे छोटंसं. त्या छोट्याशा मंदिरात छोटे छोटे विठ्ठल रुक्माई विराजित झालेले आहेत. अशा प्रकारे गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये आम्ही का आलोय माहिती आहे का? तर हा सप्ताह गजानन महाराजांचा आहे, कारण आठ तारखेला आठ फेब्रुवारीला गजानन प्रकट दिन आहे. तर त्या त्या सप्ताहाला हे डोक्यात ठेवून तिथल्या लोकांनी सप्ताह ठेवला. सप्ताह म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? सात दिवस चोवीस तास देवाचं स्मरण करणे, भजन कीर्तन असेल, बाकीचे काही की छोटे छोटे कार्यक्रम असतील, हे सात दिवस करणाऱ्या कार्यक्रमाला सप्ताह असं म्हणतात आमच्याकडे. आणि मी पाया कशी पडले माहिती आहे का? का असं पाया पडायचं? तर गेले युगे अठ्ठावीस विटेवरी उभा माझा हा पांडुरंग, युगे अठ्ठावीस झाले की विटेवरी उभा टाकलेला आहे. भक्त पुंडलिकाच्या सेवा पाहून मन त्याचं भरून आलं आणि भक पुंडलिकानं सांगितलं, थांब मी माझ्या आईचे पाय दाबतोय, म्हणून वीट फेकली पांडुरंगाकडे आणि तो पांडुरंग आपल्या लाडक्या भक्तासाठी युगे अठ्ठावीस झालं विटेवरी थांबलाय. मग त्याचे पाय दुखत असतील ना हो थांबून थांबून. म्हणून मी पांडुरंगाच्या मंदिरात गेले की विठ्ठल आणि रुक्मिणीचे पाय दाबून नमस्कार करते. आणि अशा प्रकारे नैवेद्य पूजा करून आम्ही बाजूला झालो की आमच्या कल्पनाताई हे पा तुळ तुळस मातेची पूजा करत आहेत. खूप छान तुळस मातेला नैवेद्य दाखवला, पूजा केली आणि मग आम्ही सगळेजण गजानन महाराजाच्या समाधीजवळ याने की मूर्तीजवळ आम्ही आतमध्ये प्रवेश केला. हे पहा, एवढी सुंदर अप्रतिम प्रतिमा आहे गजानन महाराजाची. किती सुंदर आहे बघा ना स्फटिकाची मूर्ती. एवढी अशी काही बोलती मूर्ती दिसती ना, जणू काय आपल्याला महाराज बोलत आहेत. मग अशा प्रकारे आम्ही मध्ये गेलो आणि मग कल्पना आणि मंजूचं म्हणणं होतं की आपण आरती करूया. मग अशा प्रकारे कापूर आरती झाली. कापूर आरती झाल्याच्या नंतर गजानन महाराजाच्या पादुकाला हळदी कुंकू वाहून नमस्कार केला. आणि नमस्कार केल्याच्या नंतर इथं पहा पंडितजी उभे आहेत. प्रत्येकाला प्रसाद आणि तीर्थ येईल त्यांना प्रसाद तीर्थ प्र प्रसाद तीर्थ देत होते पंडितजी. आम्ही तिघीनं खूप म्हणजे खूप इतकं प्रसन्न वाटत होतं की शब्दच नाहीत हे गजानन महाराजाच्या मूर्तीचं वर्णन करा करायला. आणि आम्ही तिघीनं पण इतकी सुंदर पूजा केलो, अप्रतिम पूजा झाली, दर्शन झालं. हे पा पंडितजींना मला पण प्रसाद दिला, तीर्थ दिलं. नमस्कार करून मी बाजूला झाले. मग माझा वाघ यशराजे यांनी पण गजानन महाराजाला नमस्कार केला. पंडितजींनं त्याला तीर्थ दिलं, प्रसाद दिला आणि मग बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर सप्त्याच्या आरतीला वेळ होता. मग त्याच्यामुळं बायकाचं तुम्हाला माहिती आहे का, सप्त्याच्या ठिकाणी मंदिरात बायका गेले की एकमेकीला हळदी कुंकू लावतात. का हळदी कुंकू लावतात? त्याचं पण एक कारण आहे. आपल्या भ्रुकुटीमध्ये म्हणजेच आपल्या भाळी कपाळावरती, कपाळाला भाळी म्हणतात, तर कपाळामध्ये आत्मा विराजमान झालेला असतो आपला, म्हणून एकमेकांनी त्याला टच करायचं असतं, कुंकू लावायच्या निमित्ताने टच करायचं. आणि ते आम्ही केलं. आणि हे पहा कीर्तनाला म्हणजे भजनाला सुरुवात झाली. इतके सुंदर छोटे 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 मुलं होते ना, खरंच मला अभिमान वाटतो माझ्या भारत देशाचा. किती सुंदर संस्कृती आहे ना माझ्या भारत देशाची. बघा तुम्ही, सुजलाम सुफलाम अशा माझ्या भारत देशाची अतिशय सुंदर अशी संस्कृती आहे. आणि त्या अतिशय सुंदर अशा संस्कृतीमध्ये माझा जन्म झालेला आहे. खरंच मी भाग्यवान आहे. आणि अशा साधू संतांच्या थोर भूमीमध्ये माझा जन्म झाला. आणि मी शतकोटी प्रणाम करते सर्व देवी देवतांना. आणि असं अशा प्रकारे आम्ही केळी वाटपाचा भजनाचा कार्यक्रम झाला, प्रवचनाचा कार्यक्रम झाला आणि केळी वाटपाला सुरुवात केली. कारण सात दिवस कोणाकोणाचे उपास असतात, मग काय द्यावं काय द्यावं म्हणून मग उपासाचं फळ म्हणजे केळी, आवडतं फळ म्हणजे केळी, म्हणून आम्ही केळी आणलेल्या होता. तिथे येणाऱ्या प्रत्येक साधू संत महंत भक्त जनांना आम्ही केळी वाटायला चालू केली. ह्या आजी बसल्या होत्या, दूर चालता येत नव्हतं आजीला, म्हणून मी आजीच्या जवळ येऊन केळी दिली. आजी फार गोड बोलल्या बरं का मला. गोड म्हणजे ते साखरेसारखं गोड नाही, शब्दांनी गोड बोलल्या, इतकं अप्रतिम. धन्यवाद माय बाई, दिली सीता आणून बेटा, असं म्हणले आजी मला. आणि प्रत्येकाला आम्ही केळी वाटपाला चालू केले. लहान मुलं असतील, तिथं येणाऱ्या आरतीला खूप महिला, आता सप्ताह म्हणल्याच्या नंतर खूप बायका जमतात बरं का. आणि त्यातल्या त्यात आता प्रकट दिन आठ तारखेला असल्यामुळं तर तिथं आणि गल्लीतल्या बायका सगळ्या खूप येत होत्या. आणि आम्ही सगळ्यांना सगळ्यांना प्रत्येकांना न चुकता केळी वाटप केली बरं का. माझ्याकडनं चुकलं तर मंजूनं, मंजूकडनं चुकलं तर कल्पनानं, असं सगळ्यांनी केळी वाटप केले मस्तपैकी, जिकडं तिकडं जाऊन जाऊन इकडं तिकडं बघून सगळ्यांना. आणि प्रसाद म्हणल्याच्या नंतर कोणीच नको म्हणत नाही. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांना मंदिरात येईल त्यांना केळी वाटप कराय केल्या बरं का त्या दिवशी. इतकं मस्त वाटलं ना, जीवाला एवढं समाधान वाटलं. कशाचं घर संसार, असं मंदिरात आलं की एवढं मन भरून येतं ना, अप्रतिम. तेवढ्यात एक आजीनं आणखीन मला हाक मारली, ए बाळा मला पण दे गं केळी. म्हणल्याच्यानंतर मी आजीजवळ येऊन आजीला केळी दिल्या बरं का. आजीला मी दोन केळी दिल्या तर बघा माया प्रेम कसं असते. आजी म्हणली की अजून दे दोन. मी म्हणलं का हो आजी? तर आजी म्हणली अगं घरी नातू आहे गं बाई. बरं म्हटलं. आजीला केळी देऊन सगळा कार्यक्रम आवरून तिथला आम्ही घरी आलो. घरी आलो तर खूप वेळ झालेला होता. मग चतुर्थी होती ना त्या दिवशी, मग आम्हाला जायचं असते गण्णू साबला. मग गुनू आमची आली कॉलेजवरून, हं चल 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 चला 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 निघा निघा निघा. मग मंदिरला जायला निघालो तर हे पा ही पोरगी अजिबात ऐकत नाही. तुझी हेअरस्टाईल करते हेअरस्टाईल करते, तुला पिनच लावते, तुझे लई छान केस आहेत ग माऊ, करली करली लई छान दिसायले. कशाचे केस आणि काय सगळे पातळ होऊन गेले. ओ भी क्या दिन थे. आ खूप लांब वेणी असायची माझी आणि नेहमी मी वेणी घालायची बरं का. माझ्या कमरेच्या खाली केस होते. असो, आता काय राहिले त्या आठवणी, गेले ते दिवस म्हणायचं. हां, आहेत तेवढे खूप केस आहेत, चला चालायचंच आता, वयाप्रमाणे जाणारच. चाळीसशे ओलांडल्याच्या नंतर असं काय काय होत राहते. डॉक्टरांना बोलले मी, कारण माझे खूप केस गळत आहेत, कारण कमीत कमी माझ्या कमरेच्या विधभर खाली वेणी घालून मी फिरणारी. आता पहा विधभर केस राहिलेत फक्त, बघू शकता तुम्ही. तरी पण छानच म्हणायचं, चला जे आहे ते छानच आहे. अशा प्रकारे गुनू अजिबात ऐकली नाही. अगं केस वडतायत, नको राहू दे म्हणलं तरी पोरगी ऐकलीच नाही. आणि अशा प्रकारे हे पहा, हे लावते ते लावते करत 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 तिनं केसाला पिना लावायला चालू केली. मी किती हलवलं निघत्यात ग, नको राहू दे नको म्हणलं तर ती काही ऐकलीच नाही. अशा प्रकारे तयार होऊन आता मी, यश, गुनू आम्ही आम्हाला तिघाला पण मंदिरात जायचं होतं. गुनू माझ्याकडे आली की तिची पण खूप श्रद्धा आहे हो, पोरगी लई देवदेव करते बघा आमची. चतुर्थी होती गुनूची, यशची.
हां, मग लेकराची चतुर्थी असल्याच्या नंतर माझा यश चतुर्थी धरतो, गुनू पण चतुर्थी धरती. मग आम्ही निघालो गणपती मंदिराला. आम्ही जातो, आम्ही राहतो एका ठिकाणी, पण जातो एवढ्या लांब की प्राचीन काळामधलं जुनं गणपती मंदिर आहे बरं का लातूरमधलं. <clears throat> तुम्हाला माहिती नसेल, गणपती चौकच म्हणतात, सिद्धेश्वरच्या अलीकड गणपती चौक आहे. त्या गणपतीमध्ये स्वयंभू असा हा गणेश मंदिर आहे. खूप अप्रतिम गणपती आहे, स्वयंभू गणपती आहे. मला खूप वेळेस महेश भैयांनी सांगितलं की आमचा गणपती ताई खूप खूप जुना आहे म्हणून. आम्ही गणपतीला जाताना यशला दिसली जिलेबी. मग यशचं आणि गोडचं एवढं जमतंय की आ हा हा काय बघायचंय. हं, मला म्हणला आज मम्मा चतुर्थी आहे, तू काय करणार स्वीट? मग मी म्हटलं काहीतरी करू, शिरा वगैरे, खीर शेवायाची काहीतरी. नाही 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 म्हटला, जिलबी लई छान दिसायली गरम गरम, चल जिलबी घे. हो म्हटलं. जिलबी घेऊन मग परत आम्ही निघालो गणपतीच्या दर्शनाला. अशा प्रकारे मस्तपैकी वेळ झालेला होता, तेवढी काही रस्त्याने गर्दी नव्हती, पण होती, कारण गर्दी नाही असं नाही होणार. मावशी आमची वाटच बघत बसल्या होत्या. आता मा जसं गणपतीचं आमचं नातं झालं तसं मावशीचं पण आमचं नातं झालं. हे पहा, आज मावशीच्या मुलांना काहीतरी गडबड होती म्हणून तेवढं काही सजावट केली नव्हती त्यांनी, तरी पण खूप अप्रतिम हार, एवढा मोठा गुलाबाचा हार घातलेला होता ना, दिसला बाहेरूनच आम्हाला. अशा प्रकारे सुंदर असं पायरीचं दर्शन घेऊन मी आणि माझी गुणगुण आत निघालो. आत निघालं की मग मुशकजीला तर बोलावं लागते, काय चाललंय मुशकजी, कसे आहेत, बरे आहेत ना, महिना झाला भेटून म्हणले. अशा प्रकारे बोलून मी मग गन्नू साबच्या समोर आले. गन्नू साबला बघितलं की असं मन सगळं भरून येतं बघा. हां, तुम्हाला काय वाटतं सांगा बरं. हां, आहेत का नाही माझे गन्नू साहेब प्रेम करायसारखे? आणि माझं खूप प्रेम आहे बरं का गन्नू साहेबवर. हां, किती सुंदर दिसतात बघा बरं. किती एक महिना झाला सरस्वती.